आपण चिकाच्या कुरडया करतो आणि तो चीक आपण वर्षभर साठवून कसा ठेवायचा आपण ते बघूया. साठवून ठेवून आपण जेव्हा वाटेल तेव्हा तो खाऊ शकतो. चीक खाणे खूप चांगले असते. गव्हाचा चीक खाणे खूप पौष्टिक असते. गव्हाच्या चिकामध्ये कॅल्शियम असते, त्यामुळे हाडे मजबूत होतात. आपण 100 ग्रॅम गव्हाचा चीक घेतला तर त्यामधून आपल्याला 450 कॅलरीज मिळतात. गव्हाचा चीक केल्यानंतर आपण डब्यामध्ये रात्रभरासाठी झाकून ठेवतो आणि नंतर आपण सकाळी तो चीक असा मिक्स करतो. तो खाली बसलेला आपल्याला चीक असा काढून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता किती घट्टसर असा बुडामध्ये बसलेला आहे. असा आलादी आपल्याला काढून घ्यायचा आणि एका ताटामध्ये असा ठेवायचा आहे. तुम्ही पाहू शकता एक ताट घेतलेला आहे मी, एकदम घट्ट असा गोळा लोण्यासारखा निघलेला आहे आणि असा ताटामध्ये पसरून द्यायचा आहे आपल्याला तो. अशा पद्धतीने साईडला ठेवून दिलं तर आपोआप असा पसरतो आणि उन्हामध्ये आपल्याला वाळवायचा आहे. 1 ते 2 उन्हामध्ये छान असा चीक आपला वाळतो. तुम्ही पाहू शकता आता मस्त उन्हामध्ये वाळवून ठेवलेला आहे मी, वरती टेरेसवरती ठेवला होता. आता छान वाळलेला आहे. आता आपल्याला हा हाताने फोडून घ्यायचा आहे किंवा तुम्ही चाकूने सुद्धा असा फोडू शकता. गव्हाचा चीक हे एक पारंपरिक सुपरफूड मानलं जातं. उन्हाळ्यामध्ये आपण गव्हाचा चीक करतोच आणि तो आपण वर्षभर असा साठवून ठेवू शकतो. आता हे सर्व मी फोडून घेते. तुम्ही पाहू शकता छान असा वाळलेला आहे. अशा प्रकारे चाकूने किंवा एखाद्या चमच्याने तुम्ही असं फोडून घेऊ शकता आणि फुटेल तर चांगलंच, नाही तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे काढू शकतो आणि छान असं बारीक करू शकतो. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी. आता त्यामध्ये आपण हे सर्व चीक टाकून देऊया आणि याची पावडर बनवून घेऊया. खूप सोप्या पद्धतीने आपण चीक हा मस्त वर्षभरासाठी साठवून ठेवू शकतो. आता भांड्यामध्ये टाकून झालेला आहे आणि याची पावडर मी अशी बनवून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी एकदम बारीक पावडर झालेली आहे. आता चाळणीने आपण चाळून घेऊया, म्हणजे त्यामध्ये गुठळी वगैरे राहिली असेल ते सर्व आपण पुन्हा बारीक करू शकू. एकदम अशी बारीक चाळणी घेतलेली आहे, सुजीची चाळणी, आणि त्याने आता मी चाळून घेते. ते पाहू शकता किती मस्त आपला हा चीक तयार झालेला आहे. तुम्ही हवाबंद डब्यामध्ये बिना फ्रीजचा आपण साठवून ठेवू शकतो आणि जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही चीक असा मस्त थोड्याशा पाण्यामध्ये पेस्ट बनवायची आहे आणि मस्त असा शिजून केव्हाही खाऊ शकता. खूप असे आरोग्यदायी पौष्टिक असा चीक आपला तुम्ही बनवून खाऊ शकता. मंडळी, तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आजची रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.